बघा मित्रांनो, आता आपण बघणार आहे लाडकी बहीण योजनेचा जो February महिन्याचा 8वा हप्ता आहे तो कधीपासून त्यांना मिळणार आहे याबद्दल सर्वांना एक उत्सुकता आलेली आहे, तर त्याबद्दल आज आपण इथे माहिती बघणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेला सुरुवात ही जुलै महिन्यामध्ये झाली होती, तर आतापर्यंत एकूण 7 हप्त्यांचे पैसे 10,500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर आता आपण बघूया आठवा हप्ता. आठवा हप्ता म्हणजेच हा February महिन्याचा हप्ता पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक महिन्याच्या तारखेनंतर, प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेनंतर त्या हप्त्याचे वितरण सुरू होते. त्यामुळे February महिन्याचा हप्ता सुद्धा हा 15 तारखेनंतरच मिळण्याची दाट शक्यता आहे. तर बघा, 15 तारखेनंतर कधी पण तुम्हाला हप्ता मिळू शकतो. त्यानंतर आपण बघूया की 2100 रुपये जे आहे हे कधीपासून मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहेत.
600 रुपये दरमहा.
महायुती सरकार पुन्हा निवडून आल्यास लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन निवडणुकीपूर्वी महायुतीने दिलं होतं. तर बघा मित्रांनो, त्यानंतर लाडक्या बहिणींना महायुतीला पुन्हा विजयी केलं. आता राज्याच्या अर्थसंकल्पात या संदर्भात तरतूद करण्यात येईल आणि नव्या आर्थिक वर्षापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये दरमहा जमा होतील.
बघा,
2100 रुपये दरमहा त्यांच्या नवीन आर्थिक वर्ष म्हणजे 1 एप्रिल पासून त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. या पद्धतीची बातमी इथे आलेली आहे. तर बघा मित्रांनो, राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की लाडकी बहीण योजनेतील मानधन 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचा विचार अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी केला जाईल. तर या पद्धतीचे माननीय देवेंद्रजी फडणवीस हे बोलले होते.
या तर आता
1 एप्रिल नंतर तुम्हाला 2100 रुपये हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर आता लाडक्या बहिणींकडून रक्कम परत जमा करण्याची सक्ती सुद्धा केली जात आहे. तर ज्या लाडक्या बहिणींनी यामध्ये अटीमध्ये बसत नसेल आणि त्यांना जर पैसे आलेले, लाडक्या बहिणींकडून पैसे वापस घेण्याचे सुद्धा विचार हा सरकारचा चालू आहे. तर बघा, निवडणूक संपताच लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आता विविध प्रकारचं वृत्त समोर येताना दिसून येत आहे. लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून सक्ती करण्याचंही वृत्त समोर आलेलं आहे. तर यावर आता राज्याच्या महिला व बाल विकास विभागाने एक महत्त्वाचे स्पष्टीकरण दिलेले आहे. तर बघा, स्पष्टीकरणामध्ये ते काय म्हणाले, महिला व बाल देत ते म्हणाले, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेमधील लाभार्थी महिलांकडून त्यांना दिलेला लाभ शासनाकडून सक्तीने परत घेण्यात येत आहे अथवा घेण्यात येणार असल्याबाबतचे प्रसिद्ध होणाऱ्या ज्या बातम्या आहे त्या सद्यस्थितीत धरू नाहीत, असे स्पष्टीकरण महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी केलेले आहे. तर बघा, अशी काही सक्ती करण्यात आलेली नाही आहे, त्यामुळे घाबरण्याचे काही कारण नाही आहे. ज्यांना असं काही जास्तीचे पैसे मिळाले असेल किंवा योजनेच्या व्यतिरिक्त पैसे मिळाले असेल तर ते तशी तक्रार करू शकतात. आता बघा, या पद्धतीची ही न्यूज तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेली आहे लाडक्या बहिणींची. तर या न्यूजनुसार आता 15 तारखेच्या नंतर 15 ते 20 तारखेपर्यंत तुम्हाला लाडक्या बहिणीचा 8वा हप्ता हा मिळण्याची दाट शक्यता आहे आणि 2100 रुपये हे सुद्धा तुम्हाला एक एप्रिल महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये त्याची एक तुम्हाला GR हा तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर एक
त्यानंतर बघा मित्रांनो, आता आपण बघूया की लाडकी बहिणीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती कोणती वेबसाईट्स आहे हे याबद्दल मी तुम्हाला याआधीसुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये ladki bahin yojana या पद्धतीचं तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. बघा, ladki bahin yojana आणि त्याच्यासमोर तुम्हाला जे लिहायचं आहे ते लिहायचं आहे government.in, Maharashtra government.in या पद्धतीचं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर जी गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे ती तुमची इथे या ठिकाणी ओपन होईल. बघायला मी सर्च केल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला एक पहिलीच वेबसाईट या ठिकाणी येत आहे. तर ही जी वेबसाईट आहे ही तुमची ओरिजिनल गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. यामधून तुम्ही सर्वस्व माहिती इथे बघू शकता. नवीन आलेला GR सुद्धा इथे बघू शकता. इथे अर्जदार लॉग इन नावाचं ऑप्शन आहे, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहे याबद्दल सुद्धा तुम्ही सविस्तर माहिती इथे बघू शकता. तर या
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी.
पद्धतीची ही वेबसाईट आहे जिथून तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. तर आज आपण बघितलं की 8वा हप्ता जो आहे ladki bahin योजनेचा हा किती तारखेला तुम्हाला मिळणार आहे, तर तो 15 तारखेपासून 20 तारखेच्या दरम्यान तुम्हाला 8वा हप्ता मिळून जाईल.
तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि इतर लोकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि चॅनलला बघा सबस्क्राईब करा, तर आपल्या चॅनललासुद्धा सपोर्ट होईल. धन्यवाद.